बंगळुरूमध्ये आरसीबीच्या विजयी परेडच्या दरम्यान चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली असून यात किमान अकरा जणांना आपले प्राण गमवावे लागलेत. ही धक्कादायक माहिती आता समोर येते. यामध्ये पंचेचाळीस पेक्षा अधिक जण हे जखमी झालेले आहेत. तर घटनेतील जखमींवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुद्धा सुरू आहेत. दुर्घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्या आहेत. मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आरसीबीकडून आणि विराट कोहलीकडून सुद्धा निवेदन जारी करण्यात आले. विराट कोहलीने बंगळुरूमध्ये घडलेल्या या दुर्घटनेबाबत नेमकं काय म्हटलंय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेत अकरा जणांचा मृत्यू झाल्यानंतर आरसीबीने प्रसिद्ध केलेलंच निवेदन विराट कोहलीने इंस्टाग्रामवर शेअर केलंय आणि यावर थोडक्यात प्रतिक्रिया दिली आहे. माझ्याकडे बोलण्यासाठी शब्द नसून या घटनेनंतर मी खूप दुःखी असल्याचं कोहलीने म्हटलंय. आरसीबीच्या निवेदनात काय म्हटलंय तेही आपण पाहूया. आज दुपारी संघाच्या आगमनानंतर बंगळुरूमध्ये झालेल्या सार्वजनिक कार्यक्रमाच्या वेळी दुर्दैवी घटनेची माहिती माध्यमांच्या वृत्तांनुसार आम्हाला समजली. आम्हाला खूप दुःख झालं असून सर्वांची सुरक्षितता आमच्यासाठी महत्त्वाची आहे. दुर्घटनेत झालेल्या जीवितहानीबद्दल आरसीबी सुद्धा शोक व्यक्त करते. पीडित कुटुंबांना आम्ही मनापासून संवेदना देतो. परिस्थितीची जाणीव होताच आम्ही आमच्या कार्यक्रमात बदल केलेत. स्थानिक प्रशासनाच्या मार्गदर्शनाचे आणि सल्ल्याचे आम्ही सुद्धा पालन करतो. आम्ही आमच्या सर्व समर्थकांना कृपया स्वतःची काळजी घ्या असं आवाहन करतो. दरम्यान कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सुद्धा या दुर्घटनेवरती प्रतिक्रिया देताना असं म्हटलंय, चिन्नास्वामी स्टेडियम या ठिकाणी घडलेली घटना दुर्दैवी आहे. इतक्या मोठ्या संख्येने लोक येतील याची पुसटशीही कल्पना आम्हाला नव्हती. साधारण तीन लाख लोक या ठिकाणी जमा झाले होते आणि मैदानाची क्षमता केवळ पस्तीस हजार इतकीच आहे. आम्हाला वाटलं होतं की साधारण या संख्येहून काही लोक जास्त येतील. मात्र ज्या अकरा जणांना या घटनेत प्राण गमवावे लागले त्यापैकी बऱ्याचमध्ये तरुण तरुणींचा समावेश आहे, जे आरसीबीमधील त्यांच्या आवडत्या खेळाडूंची भेट घेण्यासाठी इथे आले होते. दरम्यान केवळ सिद्धरामय्या यांनीच नाही तर काही प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा दिलेल्या माहितीनुसार ज्यावेळी आरसीबीच्या संघाचं इथे आगमन झालं तेव्हा विशेषतः विराट कोहलीला पाहण्यासाठी अनेक तरुणींनी धाव घेतली होती. यापैकी तीन तरुणी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर खाली कोसळल्या अशी सुद्धा माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. दरम्यान हे सगळं घडल्यानंतर आता उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. चेंगराचेंगरीत ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. याबाबत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी अधिकृत घोषणा केलेली आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आणि अनपेक्षित होती असंही ते म्हणाले. चेंगराचेंगरीची घटना कशी घडली याची उच्चस्तरीय चौकशी झाल्यानंतर आता यातून नेमकं काय निष्पन्न होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.